Ramakrishna Hari. मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वाद चालत आलेले आमचे मा नर्मदा परिक्रमा. शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का यशवंतराव महाराज यांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमातील आमचा आज आमचा 34वा दिवस आणि 34व्या दिवशी आम्ही धारेश्वर इथून आता निघालो आहोत आणि पुढील प्रवास बर्फानी बाबा आणि विमलेश्वर असा आम्ही मैयाच्या किनारी किनारी जात आहोत. या मंडळी, चला. रामकृष्ण हरी. नर्मदे हार, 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 नर्मदे हार,
नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे हार. चला, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला, नर्मदे हार. इकडे बागायती विहिरी आहे, लक्ष्मी इकडे, इकडे केळी, इकडे आता तयार करणं चालू आहे. कांद्याचे खूप रोपं टाकलेले आहेत इकडे सुद्धा. इथेही शेती काही कमी म्हणजे पटन पट आहेत आणि मा नर्मदा मैयाचं अगदी अमृत त्यांना मिळत आहे. आणि नर्मदा मैयाचा आत्ताच आम्ही नर्मदा मैयाचं दर्शन घेऊन, धारेश्वरचं दर्शन घेऊन निघालो आहोत. आणि आजचा दिवस अगदी आनंदी आनंद, एक वेगळाच आनंद मिळतो. कालदी आमचा प्रवास जवळजवळ 35 किलोमीटरचा झालेला आहे आणि सहज चालतो बरं का, म्हणून बा खूप धावपळ करतो असं नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. थंडी मात्र वाढली आहे आता, गुलाबी थंडी चालू झालेली आहे. रामकृष्ण हरी.
गुलाबी का गुलाबी?
गुलाबी, गुलाबी, गुलाबी थंडी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.